काय काय रे कमी आहे? लय टेन्शन मध्ये दिसू राहिले.
काय सांगावं तात्या, आता ही शेती करावं का सोडून द्यावं आज झालं.
म्हणजे काय झालं?
तात्या, लोकांच्या शेतात पावा तर डोळ्यात उडून पडा त्या आणि आपल्या शेतात पावा तर लाज वाटती हो.
हो बाबा, अरे नेमकं झालं तरी काय?
अहो तात्या, हे पाना वीस पंचवीस दिवसात तांबाटा झाल्या, सगळं खालून डोस सोडले, सगळं काम व्यवस्थित केलं, पण अहो त्याला फुटवाय नाही, ते कुठं मुडं ते झाड सुकूनही चालले.
अरे मग त्याच्यात एवढं काय टेन्शन घेतो? हा?
अहो टेन्शन नको घेऊ तर काय करू, सगळ्या अशा अपेक्षा त्याच्याकडूनच आहे आपल्या.
अरे बरोबर आहे तो. तू ते ANAND AGRO CAREचं डॉक्टर बॅक्टोज बॅक्टो किट वापर. या बाई, प्रति एकर आठशे ग्रॅम सोडूनच दे आणि मग पाय तो तांबटी ए, अशी लाला करील.
खरं काय तात्या?
आणि मग अरे गेल्या दोन चार वर्षापासून मी हे आनंद ॲग्रोचं डॉक्टर बॅक्टोज बॅक्टो किट वापरू राहिलो, त्याच्यामुळे तर आपली तांबटी एवढे दिवस टिकती आणि लोकांच्या पायर डोळ्यात उडून पडत ती.
मला तर इतके दिवस माहीतच नव्हतं तात्या.
अरे काय तुम्ही नुसते रिकाम टेकड्यावानी पळत हिंडा त्या, आणि जे कामाचं आहे तेच सोडून द्या त्या, भलतीकच पळत हिंडा त्या. च्या आईला तुमचं तसंच आहे का? चाल द्या चाल द्या तिच्या आईला सारी पारजात तशी.
हो तात्या, हो अहो तुमची टोपी पडली हो.
पळत पळत.